टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. आता मागच्या आठवड्यात आपण म्हणलं होतं की काय सामूहिक पारायण आपण करूया आणि माझी पण इच्छा त्या पारायणात बसायची. पण सामूहिक पारायण मी शनिवारी म्हणलो आणि विकासने लगेच दुसऱ्या दिवशी ग्रुपवर मेसेज टाकला, मला काही तो माहीत नव्हता. लगेच सगळेजण बसले, जवळजवळ 12-13 लोक लेडीजच माझ्या हिशोबाने मोस्टली जास्त होत्या. त्यांनी पारायण 3 दिवसात पूर्ण केलं. कोण कोण लेडीज होत्या मला काही माहीत नाही. प्रत्येकाचं इथं जर काही आलेले असले त्यांचे नावं लिहा. सामूहिक पारायण का करावं याचं आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि आपल्या सगळ्या वैदिक परंपरेमध्ये सामूहिक पारायणाला फार महत्त्व सांगितलेलं आहे. तुम्ही सिंगल जितकं पारायण करता ना घरी, त्याच्यापेक्षा 10 पट तुम्हाला सामूहिक पारायणाचं पुण्य इथं मिळतं. कारण का की तुम्ही भगवंताच्या दारामध्ये इथं बसून ते पारायण केलेलं असतं आणि त्या सामूहिक पारायणामुळं इथं येणाऱ्या जाणाऱ्यांच्या एनर्जी आणि तुमच्या एनर्जी एकवटतात आणि त्याचं काय होतं, त्याचं फलद्रूप घरात जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या घडायला सुरुवात होतात. मग आजचा जो सत्संगाचा विषय आहे तो काय आहे, सामूहिक पारायण. सामूहिक पारायण का करावं आणि सामूहिक पारायण कशा पद्धतीने करावं? सामूहिक पारायण करायला फार मागचं पुण्य लागतं, तर त्या सामूहिक पारायणाला बसता येतं. आता मी ठरवलं, मी बोललो, पण मला बसता आलं का? माझ्या अगोदर सामूहिक पारायण होऊन गेलं. मग माझ्यावर भगवंताची कृपा थोडीशी कमी असेल, जे जे बसले त्याच्यावर 100% जास्त असेल. कारण का की मी बोललो तरी बसता नाही आलं, काही लोक न बोलले. आता विकास मला सांगत होता की काही काही लोकांचा विषय असा होता की जे बसणार उभारीत होते, जे आम्ही बसणार, आम्ही ज्यांनी ज्यांनी ठरवलं होतं की जे बसणार आहेत त्यातले 70% लेडीज पण बसल्या नाही म्हणे, वेगळ्याच लेडीज आल्या त्याच बसल्या. म्हणजे काय, फक्त आपण बोललो आणि बोलल्यामुळं काय झालं, त्यांचा पण करण्याची इच्छा होती, भगवंतानी बरोबर त्यांना इथं बोलून घेतलं आणि सामुदायिक पारायण करून घेतलं. एक कथा आहे या सामुदायिक पारायण किंवा सामुदायिक नामस्मरण याची काय आहे, एक कथा आहे. एक IAS officer असतो, काय एक IAS, मागं पण मी माझ्या हिशोबाने ते तुम्हाला सांगितलं होतं. IAS officer झाला, त्याची रिटायरमेंट झाली. रिटायरमेंट झाल्यानंतर तो काय करायचा की असे आजूबाजूच्या परिसरातले जे सत्संग करणारे लोक आहेत त्यांना त्यांच्या घरी बोलवायचा आणि त्याच्या घरात नामस्मरण करायचा. काय करायचा? नामस्मरण करायचा. तो काय त्याच्यात बसत नव्हता, तो नुसता तिथं त्यांचं नामस्मरण बघत असायचा. पण ते नामस्मरण बघून झाले, सगळं नामस्मरण त्याच्या घरात होऊन गेल्यानंतर तो त्या लोकांना काय त्यांना देत असेल, दूध देत असेल, काय देत असेल, ते करून ते घरी निघून जायचे. पण तो काय करायचा, ते उठल्यानंतर 15-20 मिनिटांनी ते सगळं झाडून घेत होता.
म्हणजे काय, त्यांनी त्याच्या घरामध्ये झालेलं नामस्मरण काय केलं, गोळा करून त्याच्या तिथं ठेवलं आणि काय केलं, ती एनर्जी स्वतःच्या अंगात नेऊन टाकली. म्हणजे विचार करा, तुम्ही 100 लोक आत इथं बसलेले आहेत. हा 100 लोक इथं जप केला. आता सगळ्यांनी किती केला, प्रत्येकाने 108 वेळा शिवचिदंबर म्हणलं. किती वेळा म्हणलं? 108 वेळा. आता आपण इथं किती लोक असून कमीत कमी 400-500 लोक इथं बसलेले आहेत. 400-500 गुणिले 108 करा. आपला 108 आपल्याला कमी वाटतो, पण 400-500 लोकांनी मिळून केलेला 108 म्हणजे किती जप झाला असेल तो? किती झाला? 50,000च्या पुढे झाला. किती? 50,000 जप करायला आपल्याला एका दिवसात शक्य आहे का? नाही. पण सामुदायिक किती फायदा आहे बघा बरं. सामुदायिक केल्यामुळे तुमचा काय झाला, 1 मिनिट, किती मिनिटात झाला तो जप? 1 मिनिटात किती झाला? 50,000. मग ते 50,000 जप इथं झाला. याच्या अगोदर जे लोक इथं आलेत त्यांनी इथं काय केल्या, प्रदक्षिणा मारल्या, त्यांच्या एनर्जी, त्यांनी मुखातून शिवचिदंबर जप केला, तुम्ही जप केला, या सगळ्यांच्या सराउंडिंग वेव्स काय होतात, इथं एकत्र तयार होतात. आणि इथं एकत्र तयार झालेल्या वेव्स ह्या काय करतात, तुमचे कार्य करायला प्रेरित करतात. मग ते प्रेरित करतात, तुमच्या अंगात काय होतं, निगेटिव्ह जी पॉवर असते ही काय जाते शरीरातून तुमच्या. इथं येताना माणूस काय असतो, सगळा पूर्णपणे काय असतो, निगेटिव्ह असतो. म्हणजे काय सर, हो दसरा मामा वा, तुमची आठवण काढली आता 1 मिनिटापूर्वी मनात. बरेच दिवस आले भासळ मामाचं भजन नाही, डायरेक्ट भासळ मामा समोर टिकले स्वामींनी मला. हा वा, कधी आत्ता आले काय? अरे वा, तेच आता पालखीमध्ये विचार करत होतो दसाळ मामाचं काय भानगड आहे. चिदंबर पहा, म्हणजे स्वामी असे आहेत ना की तुम्ही फक्त मनापासून विचार करा, तुमच्या हृदयात जर तुम्ही मनापासून विचार केला का तो माणूस स्वामी काय करतात, समोर आणून उभा करतात. आता बघा, माझ्या मनात तिथं ज्यावेळेस शेवटची पद चालू होतं ना, मच्छू गवळण म्हणला, त्यावेळेस म्हणला दसरा मामाची गवळण जोरात असती म्हणलो. दसरा मामा बरेच दिवस झाले आता गवळणच नाही आली दसरा मामाची. असा मनात विचार केला, आता आलं मी म्हणलं दसरा मामा आता काही येत नाही, आता तिथं बसतो काय दसरा मामा समोर. म्हणजे काय, तुम्ही मुखातून एखादी मनातून चांगल्या शुद्ध मनातून जर एखादी गोष्ट तुम्ही जर स्वामींसमोर बोलली तर स्वामी काय करतात. आता दसरा मामा झालेत आपल्या समोर उभे. आता विषय कुठं होतो आपण, सामुदायिकमध्ये आपण भरकटलो दुसरीकडे. म्हणजे एक माणूस ज्यावेळेस एकत्र येतो आणि तुमची निगेटिव्ह पॉवर जे इथं आल्यानंतर तुम्ही पॉझिटिव्ह होऊन जाता घरी. मी इथून तुम्हाला फक्त एकच शब्द सांगतो, काय, मी इथं आलेल्या कोणत्याही माणसाला आजपर्यंत म्हणलं का तुमचं काम होणार नाही.
आहे का कोणी इथं असं आहे का मी इथं आल्यानंतर मी म्हटलं तुमचं होणार नाही, असं कोणी आहे का? सगळे लोक म्हणतात असतील ज्याला गुरु सगळ्यांना जाताना काय म्हणतात, तुमचं 100% काम होणार. मग सगळ्यांचंच कसं काय होणार? अहो मी तुम्हाला इथून जातानाच तुम्हाला काय करून जातो, पॉझिटिव्ह करून जातो. तुम्ही ती पॉझिटिव्हिटी घेऊन जाता. माझं काही नाही करता करिता तो आतमध्ये बसला ना चिदंबर, तोच कार्य करतो. आणि तो कार्य करत असताना मी तुमच्या फक्त काय करतो, तुमचं फक्त त्याच्यामार्फत जे त्यांनी पत्र पाठवलंय ते तुमच्यासमोर वाचून दाखवतो. आणि ते वाचलेलं पत्र खरं आहे की खोटं आहे हे मानायचं काम तुमचं. कारण की चिदंबर ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस खोटं बोलतात का? नाही बोलू शकत. देवावर विश्वास आहे की नाही आहे? असायलाच पाहिजे. देवावर अविश्वास दाखवणारा माणूस कोण आहे? राक्षस. तोच दाखवू शकतो अविश्वास. कारण की तो काय करतो, अविश्वास दाखवून कुठं जायचं असतं त्याला? नरकात जायचं असतं. आपल्याला कुठं जायचंय? आपल्याला कुठं जायचं? ठरवून घेतलं स्वर्गात जायचं. वा, चांगलं आहे. सामुदायिक पारायण ची महती तुम्ही स्कंद पुराणात पण वाचू शकता. सामुदायिक पारायण केल्यामुळं किती राजे रजवाडे, राजा स्वतः बसत नव्हता पण ब्राह्मणांना तिथं सामुदायिक पारायण करायला लावायचा. ब्राह्मणांना सामुदायिक तुम्हाला तिथं नामस्मरण करायला लावायचा. ब्राह्मणांकडून सामुदायिक यज्ञ करायला लावायचा. म्हणजे काय की तुमच्या स्वतःच्या एकट्याकडून जी गोष्ट होऊ शकत नाही ती सामुदायिक पारायणामध्ये सगळ्या गोष्टी घडतात. सामुदायिक पारायण वाचताना तुम्ही एकमेकांचे जे वाचत असतात एकमेकाला चर्चा करतात. मग चिदंबर काय आहे, चिदंबर कोणत्या इथले आहेत, चिदंबरांच्या वडिलांचं नाव काय, चिदंबराच्या आईचं नाव काय, चिदंबर स्वामींना पुत्र किती होते, चिदंबर स्वामींनी लीला कशा केल्या, चिदंबर स्वामींच्या अवतार कार्यामध्ये स्वामी समर्थ महाराज तूप वाढायला कुठं होते, त्याच्यानंतर स्वतः बालाजी भगवान चिदंबरांना भेटायला कशासाठी आला होता, आणि टिपू सुलतान जे म्हैसूरला टिपू सुलतान म्हणतात, टिपू सुलतान चिदंबराच्या पायावर गिडगिडला का की टिपू सुलतानचे डोळे काय केले होते, स्वामींच्या बायकोचा हात टच करण्याचा प्रयत्न केला तर टिपू सुलतानच्या सैन्याचे काय झाले, डोळे खाली गळून पडले. हे काय अतिशयोक्ती का? नाही, हे सत्य आहे. हे कर्नाटक प्रांतामध्ये घडलेलं सत्य आहे. आणि टिपू सुलतान स्वतः काय झालता, अंध झाला होता. पण तिथं जाणारे ब्राह्मण होते, ब्राह्मणाला तो म्हणला आज पण टिपू सुलतान चुकीचा नव्हता. तो टिपू सुलतानाने काय केलं, रस्त्यावर जाणाऱ्या एका ब्राह्मणाला विचारलं माझ्याकडून अशाचं पाप घडलंय. मग त्यांनी सांगितलं जा तू चिदंबर स्वामींकडं आणि स्वामींकडं जा आणि तू स्वामींची माफी माग. त्याला काही लाज वाटली नाही. मग तो गेला, स्वामींची माफी मागितली आणि त्याला काय आले, सगळ्या सैन्यांना त्यांना काय आले, डोळे आले. मग एक लक्षात ठेवा, माफी मागितल्यानंतर चूक होती का काही?
एक लक्षात ठेवा, माफी मागितल्यानंतर तुमच्या का शरीरात अहंकार जो असतो ना तो कमी करण्याचं काम म्हणजे माफी. आपण कोणी मोठे नाहीये, आपण सर्वसामान्य आहोत. कोणत्याही मोठ्या माणसाची कोणत्याही गोष्टीची जर एखाद्याचं नातं टिकवायचं असेल तर दोन पावलं आपण काय झालं पाहिजे, माग आलं पाहिजे. पण पुढचा जर सारखाच अहंकारी असेल तर त्याला आपण थोडंसं लांब केलं पाहिजे. कारण की अहंकार जर तुमच्या शरीरात भरलेला असेल तर त्या अहंकाराने तुम्ही कितीही पोथ्या वाचल्या, कितीही काही केलं, आता किती गोष्टी केल्या तरी जमू शकतं का? नाही. भरपूर लोक इथं भरपूर लोकांचे विचार आहेत. भरपूर लोक सुरुवातीला आल्यानंतर म्हणायचे काय काय खरं नाही, पण आज तेच लोक सगळ्यात जास्त इथं सेवा करतात. कारण का, इथं त्यांना दिसलं की स्वामी काय करू शकतात आणि काय करू शकत नाही. स्वामी इथं आल्यानंतर कोणालाही खाली हात जाऊ देत नाही. स्वामी इथं भरभरून द्यायला बसलेले, पण तुमची झोळी कशाने पूर्ण झाली पाहिजे? नामस्मरणाने आणि पारायणाने काय झाली पाहिजे? पक्की झाली पाहिजे. पण ती काय होती, आपण गुरु सांगतात तेवढ्या पुरतं आपण पारायण करतो, नामस्मरण करतो, परत काय गुरूंना 50 वेळा सांगावं लागतं नामस्मरण नाही, परत पारायण नाही. मग आता प्रत्येक वेळेस गुरूंचं कामच आहे का ते तुम्हाला सांगणं? ठीक आहे, माझं काम आहे, मी ते करतोच आहे. प्रत्येक सत्संगामध्ये मी पहिला उच्चार काय करतो, तुम्ही नामस्मरण करा आणि पारायण करा. मला सांगा, तुम्ही नामस्मरण आणि पारायण केल्याने मला काय मिळणार आहे का? काहीच नाही. मला एक मिळणार आहे की माझ्या देवाचं नाव लौकिक तुमचं काम, कारण तुम्ही पारायण आणि नामस्मरण केलं ना तुमचे काम होणार. आणि तुम्ही काय सांगणार 10 लोकांना जाऊन की चिदंबराकडे गेल्यामुळं काय झालं, माझं काम झालं. मला तेच आनंद आहे, माझ्या चिदंबराचं नाव सगळ्या घराघरात जाऊ द्या. प्रत्येक गावातून इथं लोक यायला लागलेत. मला विशेष वाटतं, लोक जळगाववरून आले, आज जळगाव, आज नाशिकवरून, कोण मुंबईवरून आले, त्याच्यानंतर काही लोक शेवगाववरून आलेत आणि भरपूर ठिकाणून आज लोक आलेत, पाथर्डीवरून लोक आलेत. आता हे माझे कोण आहेत? कोणीच नाही. कोणाचं तरी भक्ताचं काम झालं, त्या भक्तांनी त्यांना सांगितलं, त्या भक्ताकडून त्यांचं काम झालं, त्या भक्तां पैठणवरून मध्ये दर 15 दिवसातून आपल्याकडे पैठणवरून एक गाडी भरून येते का, तर त्या पैठणवाल्या लोकांचे कामं झाले. आता आता हे कुठून आले, काय आले, मला काही माहीत नाही. हे करता करिता तोय हो, ज्याला इथं आणायचं त्याला इथं बरोबर आणतोय, ज्याच्याकडून काम करून घ्यायचं त्याचं काम करून घेतोय, ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची त्याच्याकडून सेवा करून घेतोय. तुमच्या आमच्या काही काय राहिलंय का नाही? आता आम्ही टाकली मॅच लोकांना सांगितलं इथलं काम तुमचं यज्ञकुंडाचं, विष्णू आणि ते 4-2 लोक, ते लेडीज त्याची घरची, त्यानंतर देशवंडीच्या काही लेडीज एकत्र झाल्या आणि ते सगळं त्यांनी साफसफाई केली. आता यज्ञकुंडाच्या तिथं साफसफाई केल्यानंतर तो पुण्य कोणाला लागणार आहे? सगळं ह्या सगळ्या लोकांना लागणार आहे. तुम्ही आम्ही काही नाही, एक लक्षात ठेवा, तुम्ही जोपर्यंत सेवा करत नाही तोपर्यंत भगवंताच्या दारात मेवा नाही. तुम्ही फक्त मेवा घ्यायला इथं आले असाल तर भगवंत तुम्हाला मेवा देणार, तेवढंच पुरतं तुमचं काम करणार आणि तुम्हाला काय म्हणणार, चले जाओ. मग चले जाओ करायचं का आपल्याला? नाही.
आपल्याला काय एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण भगवंताकडे येतो तर भगवंतासाठी आपण एकच गोष्ट मागणी मागायची, देवा तुझ्या चरणात आयुष्यभर राहू दे, काय मिळो नाही तर नाही मिळो, काय मिळो नाही तर नाही मिळो, पण मला तुझ्या चरणापासून बाजूला करू नको. जर मला बाजूला केलं तर मी तर राहू शकत नाही. पण आपल्याकडचे भरपूर लोक आहे की ज्यांना असं वाटतं की काय की आम्ही हायली क्वालिफाईड आहेत. काय आहे? आम्ही काय आहेत? Highly qualified. Highly qualified म्हणजे आम्ही फार शिक्षण घेतलेलं आहे, आमच्याकडे फार डिग्री आहेत. मग त्या डिग्र्याच्या जीवावर आम्ही काय करतोय? नोकऱ्या करतोय. आणि त्या नोकऱ्या करून आम्हाला काय मिळत आहेत? पैसे मिळतात. आणि आम्हाला काय पोथी पुराण करून काही मिळत नाही. ज्यांना असं वाटतं त्यांना थोड्या दिवसात समजत की पोथी पुराणाने झालं आपलं आयुष्याचं कल्याण, नामस्मरणाने झालं की आपल्या शिक्षणाने झालं. या सगळ्या गोष्टी काय आहेत? इथंच आहे, इथं फेडायच्या आहेत, दुसरीकडे कुठं जायचं नाही. मागच्या आठवड्यात मी सांगितलं, एक कवठ्यावरून लेडीज आलेली होत्या, काय 4 वर्षापूर्वी लग्न झालं, जप केला, तेवढ्यापुरतं लग्न होण्यापुरतं 11,000, त्यांना सांगितलं 1 लाख, 11,000मध्ये लग्न झालं. लग्न झाल्यानंतर परत जप नाही, काय नाही, काय नाही. 4 वर्षानंतर काय झालं, परत यावं लागलं. का? मुलबाळ नाही. म्हणजे काय, पृथ्वी काय आहे? गोल आहे. 100 वेळा सांगितलंय, इथं तुम्ही मला खोटं बोलू शकता कारण मी मनुष्य आहे. तो आतमध्ये बसलेला कोण आहे? साक्षात देव आहे. त्याच्यासमोर खोटं चालेल का? चालूच शकत नाही. तुम्ही ढोंगी ऍक्टिंग करू नका, ढोंगी ऍक्टिंगचे दिवस संपले. आमचे गुरु सांगायचे सुरुवातीला ऍक्टिंग करा, ऍक्टिंग करा, ऍक्टिंग करा, ऍक्टिंग करा. ऍक्टिंग का करा? की ऍक्टिंग करता आता ऍक्टर कसे असतात, पिक्चर बघता ना तुम्ही, ऍक्टर कसा रिअल वाटतो की नाही पिक्चरमध्ये, तसं आमचे गुरु सांगायचे तुम्ही ते ऍक्टिंग करा. तुमचे हे जे आजूबाजूचे आलेले लोक आहेत ना, तुमच्या ऍक्टिंगवर भाळतात आणि ते भाळलेले लोक काय करतात, तशीच ऍक्टिंग करायचा प्रयत्न करतात. मग ऍक्टिंग करत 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 काय होतं, एक दिवस तो माणूस काय करतो, पूर्णपणे त्याच्यातच भरून जातो आणि ती ऍक्टिंग काय होती, आयुष्याची तीच गोष्ट होऊन जाते. मी पण पाहिलं ऍक्टरच होतो. मी माझ्या कहाणी भरपूर वेळा सांगितलं तुम्हाला, मी पण ऍक्टरच होतो. ऍक्टिंग करता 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 चिदंबराने केव्हा हिरोमध्ये टाकलं, कधी लीड रील दिला आणि कधी पिक्चरचा मेन नायक करून टाकला, प्रोड्युसर करून टाकला, काही कळत नाही. असे तुमच्यातून पण घडणार आहेत, तुमच्यातून अशा गोष्टी घडणार आहेत. आता आमच्या इकडचे पोरं, हे छोटे छोटे पोरं, साई गागरे, आमचा सोहम झाला, त्याच्यानंतर आमचा श्रीकांत झाला, त्याच्यानंतर शिरसाट परिवारातले भरपूर पोरं झाले, फलके झाला, हे छोटे छोटे पोरं आहेत. एक वर्षापूर्वी आपल्याकडे आलेले आहेत. किती? एक वर्षापूर्वी सेवेत आले, एक वर्षापूर्वी सेवेत आले. मी त्यावेळेस सांगितलं होतं की हे पोरं आयुष्य आता लक्षात ठेवा, जशी चिदंबराने पहिले आपली फळी तयार केली, विकास, अमोल, अजून हे रंगा, शहाजी, हे जे पोरं तयार केले, लाला, असे पोरं तयार केलेत ना, हे पोरं तसेच तयार केले. म्हणजे काय केलं, अजून 25 वर्षाची तयारी भगवंतानी आत्ताच करून घेतली.
उद्या 25 वर्षाचं भविष्य इथं तयार करून घेतलं भगवंताने आधी. का तर सेवा करून. आणि सेवा इतकी करून घेतली, इतकी पोरांनी सेवा केली की त्या बिचाऱ्या पोरांनी काय, मलाच भीती वाटायची. त्यांचा 10वीचा रिझल्ट ज्या दिवशी लागला ना त्या दिवशी मलाच रडू आलं. कारण का की मला भीती वाटत होती की या पोरांनी इतकी सेवा केलेली आहे आणि कोणीच अभ्यास करत नव्हतं. मला सगळं दिसत होतं, कोणीच एकही पोरांनी अभ्यास केला नाही. माझी छाती धगधग धगधग करायची की हे पोरं अभ्यास काही केलेला नाही, 24 घंटे मंदिरात आहे, इथं सेवा करतात आहे आणि याचे आई वडील काय करतील आता यांची धोपाटीच. मला बाकीचं काय नाही, पण ते साई घागरेची इतकी भीती वाटायची, त्या साई घागरेची इतकी, कारण सगळ्यात जास्त सेवा बिचारे साई घागरा करत होता. संध्याकाळी तो बिचारा येणार, सकाळी येणार, संध्याकाळी नित्य नियमाने आम्ही कोणी असू नाहीत नसू तो आरती करायला येणार. इथं सगळ्या गोष्टी केल्या आणि त्याच्यामध्ये अभ्यासाचा शगुण सुद्धा नाही. म्हणजे तो त्याला काही वाचता येता का नाही ते मला कळत नाही. पण ह्या सगळ्या 25, 10, 20 मुलांमध्ये सगळ्यात जास्त टक्के भगवंताने त्याला दिले, 64% पडले त्याला. त्याने मला सांगितलं, माझ्या डोळ्यातूनच पाणी आले. कारण का की एक लक्षात ठेवा, भक्ती करणाऱ्या लोकांसाठी फार मन आहे हो माझं. जो भक्ती करतो ना त्यासाठी जीव द्यायची पण तयारी, कारण की तो भक्त चिदंबराचा आहे आणि तो भक्ती करतो ना म्हणून काय वाटतं की त्याच्या घरात काही चूक नाही हो, त्याच्या घरात नुकसान नाही हो, कोणाचंही वाईट नाही घडून. एक लक्षात ठेवलं पाहिजे की वाईट घडू नये म्हणून वाईट वाटतं. जर एखाद्याच्या घरात वाईट घडलं, तो चिदंबर करतोय तर दुःख तुमच्या बरोबरीने मला पण आहे. फक्त काय मग लोकांना काय वाटतं की फक्त चांगलंच सांगितलं पाहिजे, चांगलं नाही हो, काही गोष्टी वाईट पण तुमच्या बाहेर आल्या पाहिजे. तुमच्या वाईट गोष्टी ज्यावेळेस बाहेर येतील ना त्यावेळेस लक्षात येईल की तुम्हाला भगवंत तुमच्यावर किती करडी नजर आहे आणि त्या करड्या नजरेतून तुमचा अहंकार बाहेर काढायचा असतो भगवंताला, म्हणून त्या गोष्टी बाहेर काढतो. त्यामुळं कोणालाही इथं लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीला इथं बोला, अरे आमचं साहित्यच बसेल अरे वा, तुला पाहिलंच नाही. तर कोणालाही वाईट वाटून घेऊ नका. ज्याचं एक लक्षात ठेवा, चांगल्या गोष्टी ज्यावेळेस आम्ही बोलतो तर 10 गोष्टी तुमच्या चांगल्या सांगितल्या जातात, तर एक गोष्ट तुमची चुकीची सांगितली ना, तुमची चुकीची गोष्ट का सांगितली जाते की तुमच्या शरीरातला तो अहंकार असतो ना, तो अहंकार बाहेर काढायचा असतो. इथं कशासाठी आलेलो आहे आपण? इथं आलोय आपण आपला अहंकार खाली ठेवण्यासाठी. भगवंताच्या दारामध्ये झुकूनच नमस्कार का करतात की भगवंत एकच सांगतो की तुमच्या शरीरातला अहंकार इथं पहिले माझ्या चरणात अर्पण करा आणि मग लोटांगण घाला, तरच मी तुम्हाला पावल. नाही तर पाहू शकतो का मी मोठ्या घरचा, मी लोटांगण घालणार नाही, मी ताट माने नाही. अहो तो 2 मिनिटात तुम्हाला पुढे जाऊन पाडील. किती? 2 मिनिटात. तिसरा मिनिट पण लागत नाही इथं. इथं तिसरा मिनिट पण लागत नाही. कारण का की भगवंताच्या दारामध्ये जो नित्यनियमाने कार्य करतो, जो नित्यनियमाने सेवा करतो, त्या सेवेचं फळ प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला. चिदंबराने तर चिदंबराच्या पारायणात सांगितले, पोथीत सांगितले की तुम्ही एकदा चिदंबर म्हणा. किती? एकदा चिदंबर म्हणा. आपण तर किती वेळा चिदंबर म्हणतोय?
आपण ते इतक्या वेळा चिदंबर म्हणतो तर भगवंताची आपल्यावर 100% कृपा आहे म्हणून आपण चिदंबर म्हणतोय. ज्याच्यावर भगवंताची कृपा आहे त्याच्याच मुखातून चिदंबर निघाल. ज्याच्यावर भगवंताची कृपा नाही त्याच्यावर 100 नाही 2000% मी सांगतो त्याच्या मुखातून कधी चिदंबर निघू शकत नाही. चिदंबराचं नाम आणि चिदंबराचे पारायण ज्या घरात होतील त्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी उभी राहती. मग ती लक्ष्मी सुखाची असेल, समृद्धीची असेल, पैशा रूपात असेल. आता भरपूर लोक इथे ज्यांनी ज्यांनी पारायण केले, मला भरपूर लोकांचे फोन येतात. पारायण झाल्यानंतर काही लोकांच्या घरात पादुका उमटतात. रांगोळी काढलेली असते ना, त्याच्यावर पादुका उमटतात. पादुका कसं काय उमटतील बरं? चिदंबर घरात आल्याशिवाय पादुका उमटतील का? काही लोक म्हणतात गुरु इथं पारायण चालू होतं ना, असं जाणवत होतं की इथं असं गरम गरम जाणवत होतं, कारण का शेजारी कोणतरी उभे, पण भीती वाटत होती असं बघायची सुद्धा, कारण का की स्वामी स्वतः उभे राहतात हे आम्हाला तुम्ही सांगितलेलं आहे. पारायण करत असताना प्रत्येकाने पारायण करताना शेजारी काय ठेवलं पाहिजे? आसन ठेवलं पाहिजे. कारण की आसनावर कोण उभे राहतात? आपले गुरु, आपला देव, आपला चिदंबर स्वतः काय असतो? उभा असतो. जर स्वामी जर आपल्या घरात उभे राहिले तर त्यांच्या शेजारी कोणाला उभं राहावं लागेल? देवीला. बरोबर आहे. नारायण जर घरात उभे राहिले तर लक्ष्मीला काय करावं लागतं? ऑटोमॅटिक चालत तिथे यावं लागतं. सोपं गणित आहे की नाही? दरिद्रता तुमच्या घरातून काढून टाकायची असेल तर काय करावं लागेल तुम्हाला? फक्त काय करावं लागेल? तुमच्या घरात पारायण करावं लागतील. आणि तुमच्या घरात पारायण झाल्यानंतर काय होईल? तुमच्या घरातली दरिद्रता सगळी निघून जाईल. आणि माणूस म्हणतो ना, घाबरलं जातं, घरामध्ये काय वाटतं, कस तरी होतंय, घरामध्ये गेल्यानंतर उदासीनता वाटते. तुम्ही चिदंबर पारायण करा. 3 पारायण नंतर मला जर एक जरी माणूस तुम्हाला म्हणताना दिसला ना की माझं घर उदास आहे, तर मी तुम्हाला चिदंबर सांगायला सोडून देईल. कारण का की चिदंबराच्या नावातच इतकी ताकद आहे, तर चिदंबराच्या पारायणामध्ये किती ताकद असेल एवढं तुम्ही सगळ्यांनी आत्मसात करा. चिदंबर नामस्मरणाची गोडी सगळ्यांनी लावून घ्या आणि चिदंबर पारायण करत राहा. आपल्याकडे आता कोतवाल फॅमिली एक आलेली आहे, त्यांचा ते अनुभव सांगतील. आपल्याकडे माझ्या हिशोबाने मावशी किती दिवसानंतर आलात आपण? या या पुढे या. त्यांचा अनुभव ते शेअर करतील, त्यांच्या आयुष्यात काय काय घटना घडल्या चिदंबराला आल्यानंतर. इथं या, कुठून आलात, काय आला, सगळं नाव पण सांगा.
शिवचिदंबर. माझं नाव जयश्री कोतवाल. मी आता कल्याणहून आले. आम्ही सुरुवातीला आलो, आमचे खूप प्रश्न होते. मुलांची शाळा, मुलाला अभ्यास करायचा, CA करायचं होतं.
पैसा कमी पडत होता, फी भरायला कमी पडत होती आणि असे बरेच प्रश्न होते, शारीरिक पण होते. मुलाला चांगली नोकरी लागावी ही एक इच्छा होती. आणि आम्ही जसं चिदंबरांची प्रार्थना सुरू केली, जप सुरू केले, पारायण सुरू केलं आणि थोड्याच दिवसात आम्हाला असं वाटायला लागलं की घरात खूप शांतता आली. जी कडकड वाटायचं ती पैशाची ती कमी वाटली, रस्ते मिळायला लागले, मुलांचा पासिंगचा रिझल्ट यायला लागला. मुलगा माझा CA परीक्षा पास झाला आणि हळूहळू हळूहळू माझ्या मुलगी पण छान पास होत गेली. आता माझ्या मुलाला चांगली नोकरी मिळाली, नॅशनल याच्यामध्ये अवॉर्ड मिळाला, त्याला चांगले मार्क मिळाले, चांगली नोकरी मिळाली. याच्यामध्ये पूर्ण वाटा चिदंबरांचा आहे. कारण सुरुवातीला मला हे काही माहिती पण नव्हतं आणि आम्ही काही करत पण नव्हतो. अभ्यास तर सगळा रोजच करतात पण तेवढं यश येत नव्हतं. आणि इथे आल्यानंतर अगदी छान त्याला नोकरी मिळाली, मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळाली. आता त्याला परत प्रमोशन मिळालं एकच वर्षात. आणि आम्ही आता परत आलो आहे त्यांना सांगायला यावर्षी की चिदंबरांच्या कृपेने आमचं खूप चांगलं झालं. आता मुलगी लग्नाची अजूनही आम्ही आहे सेवा करतोच आहे.
प्रश्न हे संपत नाहीत. मागच्या वेळेस आले होते त्यावेळेस ते नोकरीचा विषय होता. नोकरी त्यांना सांगितलं होतं की या नोकरी लागल आता, पण त्याचं म्हणणं होतं की ह्या नोकरीनंतर मला स्विच करायची असेल तर कधी करायची, म्हणजे नोकरी बदलायची असेल तर. मी म्हणलं एक वर्ष तुला नोकरी बदलता येणार नाही, तू जानेवारी नंतर तुला नोकरी लागणार. बरोबर फेब्रुवारीमध्ये त्याला नोकरी लागली,
पण आता जी नोकरी लागली ती त्याला प्रमोशन देऊन लागली, नुसती नाही लागली.
नुसती नाही. किती टक्के वाढले माहिती का? 40%. म्हणजे पगार किती टक्क्याने वाढला? 40%. किती दिवसात? एक वर्षात.
एक वर्षात.
म्हणजे हे कोण करतंय का? मी करतोय का? मनुष्य करू शकत नाही हो काही.
आणि पहिली कंपनी त्याला परत बोलवतीये की तुम्ही नाही जाऊ शकत.
म्हणजे एक लक्षात ठेवा, चिदंबर जर तुम्ही काढायला लागले तर लोक तुमच्या मागे लागतील. काय लागतील? लोक तुमच्या मागे लागतील. जसं आता तनपुरे त्यांच्या घरात PWD एका इथं सरकारी नोकरी लागली लागली तर लागली, सरकारी नोकरी लागून भगवंताची कृपा इतकी की कुठं तरी लांब नाही टाकलं गेलं, नगर मध्येच टाकली. म्हणजे काय जागेवर सगळ्या गोष्टी आहेत. सरकारी नोकरी मिळणं एक तर अवघड, नोकरी मिळाली तर ती नगर गाव राहुरीपासून 30 किलोमीटरच्या अंतरावरच परत गावात आले. म्हणजे काय, एखादा समज जर टाकला असं पुण्याच्या साईडला, नाशिक साईडला, मुंबई साईडला, कुठं इकडं मराठवाड्यात इतक्या लांब गेले असते तर सगळ्या गोष्टी अवघड. कारण की मुलीला इतक्या लांब पाठवायचं का? पण सरकारी नोकरीत पाठवावंच लागणार, पगार चांगला मिळणार, सगळ्या गोष्टी. पुढं सरकारी नोकरी म्हणल्यानंतर पोरगी मोठ्या घरात जाणार, सगळं लाईन देवरीत सगळं चिदंबरांनी कार्यक्रम लावलाय. म्हणजे या परिवाराचं जसं तनपुरे परिवारावर जशी चिदंबरांनी कृपा केली तसं अशी आपण असंख्य नावं घेऊ शकतो रोज. तसं आता हे लांबून आलेत म्हणून यांचा एक अनुभव घ्यायचा म्हणजे काय, हा अनुभव पण आपल्याला लोकांचा का घ्यायचा की अनुभवानी तुमच्या लक्षात येतं की चिदंबर काय आहे. आज याच्यातले 70% लोक काय आहेत, चिदंबरमय झालेले आहेत. पण 30% लोक काय आहेत? नवीन आहेत. यांना काय कळायला पाहिजे की चिदंबर काय आहे. मग चिदंबर काय आहे हे कळायला फक्त अनुभव, चमत्काराशिवाय नमस्कार लोक करत नाही. मी मागं पण एकदा सांगितलं, मी ज्या सुरुवातीला 8-9 वर्षापूर्वी ह्या गोष्टी सांगायला सुरुवात केली तर सांगायला लागल्यानंतर माझे आजोबा चिंचेचे ते बसायचे, लोकांना ते माझे आजोबा माहीत नव्हते. इथं लोक बघायचे, लोक चालत चालत जाताना म्हणायचे काय बाबा आहे भाऊ, काय सांगतो म्हणे चिदंबराचा जप कर आणि तुझं काम होईल. आज आजोबा हसायचे आणि तेच लोक 1-1.5 महिन्यानंतर काम झाले म्हणून माझ्या इथं लोटांगण घालायला लागले. म्हणजे काय, बोलणारे पण तुम्हीच आणि काम झाल्यानंतर लोटांगण घालणारे पण तुम्हीच. मग एक लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर आज मला लोकांना सांगितले ना 10 लाख जप करा तरी लोक 10 लाख जप करू राहिले. ते नाही नाही तो बाबांनी सांगितलं ना 10 लाख, हा काहीतरी असेल बरं का, 10 लाख जपात नक्की कोटभर रुपये देतो काय काय माहिती. <laughs> लोकाला समाधान नाही, लोकाला पैशात माप आहे. लोकाला काय, लोकाला पैशात माप आहे. ते म्हणतात लाख जप केला तर 10 लाख भेटते. समाधान घ्या, एक लक्षात ठेवा, काय समाधान घ्या. माणसाला कुठेतरी समाधानी असलं पाहिजे आणि कुठेतरी थांबलं पण पाहिजे, कुठेतरी थांबता आलं पाहिजे. प्रश्नांचा पण भडेमार कुठेतरी थांबवता आला पाहिजे. एक काम झालं की दुसरं काम घेऊन आलाच, दुसरं काम घेऊन आता कोतवाल ताईंचंच सांगतो. आले किती वेळा? 2 वेळा. जितक्या वेळा आले तितक्या वेळा काम झालं. आता तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस तिसऱ्या वर्षी येतील त्यावेळेस पण काहीतरी झालेलं असेल. म्हणजे काय, काम झालं तरच चिदंबराला आठवू नका. चिदंबर हा कायमचा तुमच्या घरात नेऊन ठेवलेला आहे तुम्ही, आणि तुमच्या घरात त्याला आवडतं म्हणून तुमच्यावर काय करतोय तो, कृपा करतोय. आणि ही कृपा भगवंताची तुमच्यावर अशीच अखंड राहो ही चिदंबर चरणी प्रार्थना. आज भरपूर लोकांचे वाढदिवस आहेत, त्यांना तारखा माहीत नाही, अशांचे पण आहेत. त्याच्यानंतर ओरिजिनल ज्यांचे आहेत त्यांचे पण आहे. पण काय होतं, ज्यांची ओरिजिनल बिचाऱ्यांना पण असंच म्हटलं जातं. आता माझ्या बायकोचा पण ओरिजिनल वाढदिवस आहे, तिला पण म्हणलं जातं की तिचा वाढदिवस आज नसेल. पण असे भरपूर लोक आहेत आता त्यांचे आज वाढदिवस आहेत की जे आता मला माहिती आहेत त्यांचे आपण आता सत्कार करूया. बाकी ज्यांचे ज्यांचे माहीत नाही आहेत, ज्यांचे आहेत ओरिजिनल वाढदिवस, त्यांनी मुखाने सांगा की माझा पण वाढदिवस आहे. नारळ घ्या.